हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो आणि हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना, सेवा, व्रत वैकल्य केली जातात. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवाराचं व्रत जे आहे तर ते करत असतो, जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवाराला एक विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून प्रत्येक सोमवारी आपण विविध प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. दुसऱ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला पांढरे तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल, सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता दूर होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या श्रावण सोमवारी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला महादेव शीघ्र फळ देत असतात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व, सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून आपण या महिन्यामध्ये जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही वारंवार अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, त्यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातनं पुन्हा निघून जात असेल, घरामध्ये आजारपण आहे, तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या आवर्जून करा.
हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे तर आपल्याला व्रत असणार आहे, म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ आणि थोडंसं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून आपले शरीर जे आहे तर ते सुद्धा पवित्र होतं. त्यामुळे दिवसभरामध्ये जे काही आपण उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तर पहा, आपण इतर दिवशी शिवलिंगावरती सहज अभिषेक करत नाही, पण श्रावण महिना आहे आणि महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा कालावधी खूप शुभ मानला जातो आणि त्यामुळे तुम्ही अगदी 11 पळी शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गंगाजल देखील वापरू शकता. दुधाने दह्याने सुद्धा अभिषेक हा करू शकता किंवा कच्च्या दुधाने सुद्धा करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे मूठभर तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि त्या पाटाच्या मधोमध तुम्हाला हे तांदूळ जे आहेत तर त्या पांढऱ्या वस्त्रावरती ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर ते तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल, मग मातीचं शिवलिंग जर आहे तर ते तुम्हाला बनवायचं आहे. तुळशीमधली थोडीशी माती काढा आणि त्याचा एक छोटासा शिवलिंग जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो तुम्ही त्या तांदळावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला 21 पांढरे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि दिवा देखील घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो आणि त्या दिव्याला सुद्धा दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते आणि म्हणून त्या प्लेटमध्ये तुम्हाला 21 पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि त्या तिळावर तुम्हाला थोडीशी विभूती टाकायची आहे. जर तुमच्याकडे भस्म असेल तर भस्म टाका, नसेल तर अगरबत्तीची विभूती टाकली तरीही चालेल. तर थोडीशी तुम्हाला त्या तिळावरती या विभूती किंवा तुम्हाला भस्म टाकायचा आहे आणि त्यावर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, कणकेचा, स्टीलचा, पितळेचा, मातीचा कुठलाही दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला पंचमुखी वात लावायची आहे, म्हणजे 5 वाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला एकत्र करून लावायच्या आहेत. 5 वातींची एक वात तुम्हाला तयार करून तुम्हाला ती वात दिव्यामध्ये लावायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा प्रयत्न करा, तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. आणि असा हा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या तिळावर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला भस्म लावायचा आहे. बेलाची पानं असतील तर ती अर्पण करायची आहेत, पांढरी फुलं असतील तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 21 पांढरे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि 16 वेळेला कमलात्मक मंत्राचा पठण तुम्हाला करायचं आहे आणि 21 तीळ जे आहेत तर ते तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा दिवा तुम्हाला मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता प्रज्वलित पुन्हा करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. शिवलिंग हे तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. शिवलिंगाखाली जे पांढरे तीळ तांदूळ आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहेत आणि दिव्याखाली जे 21 पांढरे तीळ आहेत तर ते थोडीशी विभूती जी होती तर विभूती आणि पांढरे तीळ जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा उपाय उद्या आवर्जून करा. घरामध्ये तुम्हाला जर सूतक असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म आलेला असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.